खेकडा आला मित्रांनो, लवणी काढला आखरी खेकडा बक्षामधून. हॅलो गायस, मी ज्ञानेश्वर, तुम्ही बघत आहे royal fishing YouTube channel. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पकडणार आहे मोठे मोठे खेकडे. खेकडे कसे पकडायचे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत बघा मित्रांनो. तर आम्ही आलेलो आहे खेकडे पकडायला. तर चला तुम्हाला दाखवतो खेकडे कसे पकडायचे. तर आपण खेकडे धरण्यासाठी ट्रॅप लावणार आहे बघा मित्रांनो पाण्यामध्ये. तर नाववर आपण चढ राहिलो मित्रांनो. ही नाव आहे छोटी आहे मोठी, बघू शकता तुम्ही. बघा नाववरती आलेलो आहे आपण मस्त. तर आपण ट्रॅप टाकणार इथं. एक ट्रॅप टाकला आपण, दुसरा टाकू राहिला होता. तर खेकडे धरण्यासाठी आपण ते ट्रॅपला मासा लावलेला आहे. ते मासे खायला येते खेकडे, मग आपल्याला लागते. चला तिकून जाऊ आपण.
ट्रॅप टाकून झालेला आहे आपला. तर अर्ध्या घंट्याने आपण ते ट्रॅप बघणार आहे. तर मित्रांनो, ते टाकले ट्रॅप आपण बघणार आहे आता. ट्रॅपला 15 मिनटं झाले, जास्त नाही झाले. खाली उतलं का? काहीच नाही लागलं मित्रांनो, खेकडा नाही सापडला आपल्याला. एक ट्रॅप बघितलं आपण. दुसऱ्या ट्रॅपमध्ये पाहू लागते का. नो, एक बी खेकडा नाही लागला मित्रांनो आम्हाला. खेकडे लागत असते पण लागले नाही आज. काहीतरी वातावरण खराब आहे वाटतं. चला दुसऱ्याकडे टाकून बघू आपण लागते का आपल्याला. वडीवरून टाक लव तिकडं पुढं. तर आम्ही जागा चेंज करून राहिलो मित्रांनो, त्या जागेवरती एक बी खेकडा नाही लागला आपल्याला. या टेक्निकने आपण पहिले पण खेकडे पकडलेले, पण आज काही लागलं नाही. तर बघू लागतं काही. बरंचसं लांब आलेलं आहे मित्रांनो आम्ही. मित्रांनो, हा माशाचा पिंजरा आहे. असा असतो माशाचा पिंजरा. खराब झालेला आहे, आता फेकून दिलेला आहे. त्याच्यामध्ये मासे येते बघा, छोटे म्हणजे असे अर्धा किलो पाऊण किलोचा मासा असतो. बघा इथं एक पिंजरा आहे टाकलेला माशाचा, खराब झालेला आहे ते पण. आम्ही तर आता ट्रॅप टाकून देणार आहे, बघणार आहे खेकडे किती लागते. तिकडे तर आपल्याला काही सापडलं नाही.
इथं टाकी. बघू थोड्या टायमाला लागते का आपल्याला याच्यात खेकडे काही. लो बघतो बॉक्समध्ये खेकडे एक मित्रांनो. शेवळ बघा किती लागलेलं आहे कडीला वाऱ्यामुळं. गाळ आहे. साप असेल बरं त्याच्या खाली. बॉक्सात खेकडे असते मित्रांनो बसलेले. मांजर बघ केवढं लांब आली मित्रांनो आमच्या मागं मागं. त्याला वाटतं मासे टाकीन खायला, पण मासा नाही आपल्यापाशी. खेकडा आला मित्रांनो, लवणी काढला आखरी खेकडा बॉक्सामधून. आई बाबा, बॉक्सात गेला असता. तर आखरी आपल्याला खेकडा लागला मित्रांनो, ट्रॅपमध्ये नाही पण बॉक्सातून काढला आपण खेकडा. हे असा खेकडा आहे. ट्रॅप पण टाकेले आपण, बघू जाताना टायमाला ट्रॅप आपले इकडे टाकलेले आपण ट्रॅप. आणि हाताने एक पकडला बघा लवणी. तर आम्ही ट्रॅपकडे चाललो मित्रांनो.
तर मित्रांनो, आम्ही ट्रॅप बघण्याचं काम चालू केलेलं आहे. याच्यामध्ये पण काही नाही आलं बघा आपल्याला. खेकड्यात नाही येत मित्रांनो. तर आम्ही चाललेलो आहे मागं आता. मित्रांनो, तुम्ही बघितलं आपल्याला खेकडे नाही लागले. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब पण करा आपल्या चॅनलला असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. चल भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.